और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta Jagat न्यूज चॅनलतर्फे आपणा सर्वांचं स्वागत. राज्यातील वीस लाख रिक्षा चालकांकडे सरकारचे दुर्लक्ष झाले असून त्यांना महामंडळाद्वारे सामाजिक सुरक्षा द्यावी, अपघाती विमा संरक्षण द्यावे, त्याचबरोबर नवीन रिक्षासाठी परवाने देऊ नयेत आणि रिक्षा चालकांचे जे विविध प्रश्न आहेत ते विविध प्रश्न सोडवण्यात यावे, यासह विविध मागण्यांसाठी शनिवारी निगडी येथील भक्तिशक्ती चौक ते पिंपरी चौकादरम्यान रिक्षा चालकांनी रिक्षासह मोर्चा काढला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार नॅशनल ट्रेडमॅन युनियन कष्टकरी संघर्ष महासंघातर्फे मोर्चाचे आयोजन केले होते. राष्ट्रवादी संघटित कामगार विभागाचे प्रदेशाध्यक्ष काशीनाथ नखाते यांच्या नेतृत्वात आंदोलन झाले. प्रदेश सरचिटणीस तुषार घाटुळे, संघटक धुराजी शिंदे, उपाध्यक्ष राजेश माने, सचिन नागणे, मयूर जाधव, निमंत्रक नाना कसबे, सूरज देशमाने, राजू बिराजदार, अविनाश बनसोडे, सचिन म्हेत्रे, किरण साडेकर, इरफान चौधरी, शमसुद्दीन शेख, रमेश बनसोडे, मंगेश पलके, संतोष यादव, बंडू डोंगरे, अनिल गायकवाड यांच्यासह रिक्षाचालक सहभागी झाले होते. घोषणा देत रिक्षाचालकांनी मागण्या मांडल्या. नखाते म्हणाले, नऊ वर्षापूर्वी रिक्षा चालकांचे महामंडळ स्थापनेचा निर्णय झाला. सुधीर मुनगंटीवार अर्थमंत्री असताना पाच कोटी रुपये दिल्याचे जाहीर केले. यानंतर रिक्षा चालकांसाठी अभ्यास समिती झाली, त्याचा अहवालही आला. दोन वर्षापूर्वी उद्योगमंत्री उदय सामंत यांनीही रिक्षा चालकांचे महामंडळ होईल असे जाहीर केले. मार्चमध्ये शिंदे फडणवीस सरकारने महाराष्ट्र टॅक्सी ऑटोरिक्षा चालक मालक कल्याणकारी मंडळ या महामंडळ याबाबत शासन आदेश काढले, परंतु त्यानंतर काहीही कार्यवाही झाली नाही.
कामावर जायला उशीर झायला, कामावर जायला उशीर झायला, बघतोय रिक्षावाला ग वाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला ग वाट माझी बघतोय रिक्षावाला.
बघतोय रिक्षावाला ग वाटेची बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला ग वाटेची बघतोय रिक्षावाला.
अजून कुठं ग होतीस मैना, अजून कुठं ग होतीस मैना, साहेब माझा वरडल म्हणा. अजून कुठं ग होतीस मैना, अजून कुठं ग होतीस मैना, साहेब माझा वरडल मना. सांगू कुणाला बोलू कुणाला, सांगू कुणाला बोलू कुणाला, बघतोय रिक्षावाला ग वाट माझी बघतोय रिक्षावाला.
बघतोय रिक्षावाला ग वाटेची बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला ग वाटेची बघतोय रिक्षावाला.
रातीची धमाल काय सांगू बाई, रातीची धमाल काय सांगू बाई, रातभर बेवडा झोपलाच नाही. रातीची धमाल काय सांगू बाई, रातीची धमाल काय सांगू बाई, रातभर बेवडा झोपलाच नाही. सकाळ सकाळी लागलय डोळा, सकाळ सकाळी लागलय डोळा, बघतोय रिक्षावाला ग वाट माझी बघतोय रिक्षावाला.
बघतोय रिक्षावाला ग वाटेची बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला ग वाटेची बघतोय रिक्षावाला.
दूधवाल्यानं वाजवली घंटी, दूधवाल्यानं वाजवली घंटी, आवाज ऐकून उठला बंटी. दूधवाल्यानं वाजवली घंटी, दूधवाल्यानं वाजवली घंटी, आवाज ऐकून उठला बंटी. जयेंद्र कोळी कोपऱ्यावाला, जयेंद्र कोळी कोपऱ्यावाला, बघतोय रिक्षावाला ग वाट माझी बघतोय रिक्षावाला.
बघतोय रिक्षावाला ग वाटेची बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला ग वाटेची बघतोय रिक्षावाला.
कामावर जायला उशीर झायला, कामावर जायला उशीर झायला, बघतोय रिक्षावाला ग वाट माझी बघतोय रिक्षावाला. बघतोय रिक्षावाला ग वाट माझी बघतोय रिक्षावाला.
बघतोय रिक्षावाला ग वाटेची बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला ग वाटेची बघतोय रिक्षावाला.
अजून कुठं ग होतीस मैना, अजून कुठं ग होतीस मैना, साहेब माझा वरडल म्हणा. अजून कुठं ग होतीस मैना, अजून कुठं ग होतीस मैना, साहेब माझा वरडल म्हणा. सांगू कुणाला बोलू कुणाला, सांगू कुणाला बोलू कुणाला, बघतोय रिक्षावाला ग वाट माझी बघतोय रिक्षावाला.
बघतोय रिक्षावाला ग वाटेची बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला ग वाटेची बघतोय रिक्षावाला.
रातीची धमाल काय सांगू बाई, रातीची धमाल काय सांगू बाई, रातभर बेवडा झोपलाच नाही. रातीची धमाल काय सांगू बाई, रातीची धमाल काय सांगू बाई, रात
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा रिक्षा चालक मालक रिक्षा चालकाला न्याय, लाखाचे अपघाती विमा संरक्षण, मोफत विमा संरक्षण, चालकांचे महामंडळ.
म्हातारपणी पेन्शन, महामंडळ लगेच कार्यान्वित. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर, आज रिक्षा चालकांचा आक्रोश मोर्चा होता. काय या आक्रोश मोर्चाचं स्वरूप होतं आणि कशा पद्धतीने आक्रोश मोर्चा अं, तयार केला?
सर्वप्रथम काल नऊ ऑगस्ट क्रांती दिन झाला. नऊ ऑगस्ट क्रांती दिनी भारतातल्या सर्व क्रांतिकारकांनी बंड पुकारलं आणि इंग्रज ब्रिटिशांच्या विरोधामध्ये बंड केलं आणि चले जावची घोषणा दिली आणि त्यांनी ते यशस्वी केलं. त्या आंदोलनामध्ये ज्यांना ज्यांना प्राणांची आहुती द्यावी लागली त्या सर्व क्रांतिकारकांना विनम्र अभिवादन. आता हा ऑगस्ट क्रांती सप्ताह म्हणून आपण साजरा करतोय. येणारी पंधरा ऑगस्ट आहे, परंतु महाराष्ट्र राज्यातील पंचवीस लाखापेक्षा अधिक रिक्षा चालकांचं जीवन असुरक्षित झालेलं आहे. त्यांना कुठल्याही प्रकारची सुविधा मिळत नाही आणि राज्य शासनाकडून आणि सरकारकडून केवळ दिशाभूल केली जाते. आभासी मंडळ, आभासी सरकार आणि अशा प्रकारची स्थिती आहे. रिक्षा चालकांचे अपघाती मृत्यू होतात, त्यांना अनेक वेळा अनेक संकटांना सामोरं जावं लागतं. खरं तर वास्तविक रिक्षा चालक हा अपघातामध्ये मदतीला धावून येणारा, तातडीनं त्यांना रुग्ण रुग्ण रुग्णवाहिका घेऊन रुग्णालयात दाखल करणारा हा रिक्षा चालकच आहे. वास्तविक रिक्षा चालकांचे अनेक प्रश्न आहेत. आज अपघाती मृत्यू रिक्षा चालकांचे होतात, त्यांना पाच लाख रुपयाचं विमा संरक्षण दिलं पाहिजे. महामंडळ रिक्षा चालकांचं महामंडळ जाहीर करण्यात आलं. लोकसभेच्या अगोदर महाराष्ट्र सरकारनं, या फसव्या सरकारनं घोषणा केली, परंतु त्याच्या अजूनही कुठल्याही प्रकारचं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकेकाळी रिक्षा चालवले, रिक्षा चालक मुख्यमंत्री झाला, आम्हाला त्याबद्दल काहीच म्हणणं नाही, आम्हाला आनंद आहे. परंतु तुम्ही रिक्षा चालक मुख्यमंत्री झालात, रिक्षा चालकांची अजून अवस्था दयनीय आहे. त्यांच्यासाठी तुम्ही आता काहीतरी करणं गरजेचं आहे. त्यांच्यासाठी महामंडळ होणं गरजेचं आहे, त्यांची नोंदणी होणं, शासनाकडे नोंदणी होणं, सरकारी ओळखपत्र मिळणे आणि प्रत्येक रिक्षा चालकांच्या मुलांना उच्च शिक्षित झालं पाहिजे, त्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे आणि दुर्दैवानं अपघातात मृत्यू झाला तर पाच ते दहा लाख रुपयाचं विमा संरक्षण मिळालं पाहिजे, रजिस्ट्रेशन झालं पाहिजे, नोंदणी झालं पाहिजे. हे आम्हाला कागदावरचं महामंडळ नको आहे, प्रत्यक्षात महामंडळ झालं पाहिजे. ते महामंडळ नोंदणी आणि आम्हाला ओळखपत्र सरकारचं रिक्षा चालक म्हणून ते कधी देता हे बोला अगोदर. या यासाठी हा हे आजचं आंदोलन होतं.
परमिट बंद करण्यासाठी,
खुले परमिट जे आहेत, खुले परमिटचं झाल्यामुळं आमचे रिक्षा चालक जो व्यवसाय करत होते त्याच्यामुळे भागीदार निर्माण झाले आणि एकाचा व्यवसाय डबल झाला. त्यामुळे आता त्यांना दिवसभर फिर फिरून पण आपली रोजीरोटी जी आहे ती सुद्धा मिळत नाही. अशा प्रकारची भयानक अवस्था त्या ठिकाणी रिक्षा चालकांची झालेली आहे. अत्यंत भयानक परिस्थिती आहे. रिक्षा चालकांचे अनेक कर्ज आहेत. कोरोनासारख्या भयानक परिस्थितीमधून जात असताना रिक्षा चालक अनेक ठिकाणी अडचणीत सापडलेला आहे. त्याचे अजून कर्ज फिटलेले नाहीत आणि नालायक आणि नीच काय दरोडे घालणाऱ्या फायनान्स कंपन्या, काही बँकेची लोक येऊन दमदाटी करून रिक्षा ओढून नेण्याचा सुद्धा प्रकार होतो आहे. त्याच्या विरोधामध्ये आम्ही बंड पुकारणार आणि आमच्या नियमाप्रमाणे आम्ही योग्य पद्धतीने शासन दरबारी आमच्या मागण्या मानलेल्या आहेत. आणि पुढच्या कालावधीमध्ये जर आजचं आमच्या मागण्या मान्य नाही केल्या आणि शासन दरबारी याचा शिंदे, फडणवीस आणि पवार सरकारने याचा जर विचार नाही केला तर पुढच्या कालावधीमध्ये मुंबईमध्ये सुद्धा आम्ही चक्काजाम आंदोलन रिक्षा आणि टॅक्सीवाल्यांचं केल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देणारा आजचं आंदोलन आहे. आणि मी तमाम आज सकाळपासून भर पावसामध्ये माझा रिक्षा चालक कामधंदा बुडवून शिव भक्ती शक्ती शिल्प समूहापासून जगद्गुरु संत तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केलं. पुढे आल्यानंतर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि आता या पावनभूमीमध्ये भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भूमीमध्ये त्यांच्या त्यांना पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी आम्ही समारोप करत आहोत. परंतु हे आंदोलन आमचं थांबलेलं नाही, हे इशारा आंदोलन आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये विविध जिल्ह्यामध्ये आंदोलन होईल, परंतु रिक्षा चालकांचं काय करता बोला. शिंदे, फडणवीस आणि पवार सरकार रिक्षा चालकाला कमी लेखू नका. गरज पडली तर पुण्याच्या समताभूमी, ज्याला आपण महात्मा फुलेंचं कर्मभूमी म्हणतो, तिथून रिक्षा चालक थेट तुमच्या वर्षा निवासस्थानावर सुद्धा गेल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा आज मुख्यमंत्र्यांना आम्ही या ठिकाणी देत आहोत.
प्रामुख्याने आज रिक्षा चालकांची संख्या काय होती आणि किती रिक्षा चालकांचा यामध्ये समावेश होता?
सकाळी आमच्या पाचशे ते साडेपाचशे रिक्षा चालक भक्ती शक्तीपासून सहभागी झाले. अनेक रिक्षा चालकांनी मध्ये सहभाग नोंदवला, काय आकुर्डीत सहभागी झाले, काय पिंपरीत सहभागी झाले. त्या सर्व रिक्षा चालकांचं, आमचे भाऊ आहेत, हे कष्ट करणारे, श्रम करणारे, हे सर्व लाभार्थी आहेत आणि त्यांच्यासाठी ते आमच्यासाठी तुम्ही करताय म्हणून अत्यंत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. त्या सर्व रिक्षा बांधकां बांधवांचे आम्ही आभार मानतो.
जे पूर्ण महाराष्ट्रभर या आक्रोशाचा आवाज उठला पाहिजे, त्या अनुषंगाने इतर रिक्षा चालकांना काय आवाहन कराल?
रिक्षा चालक भावानो, आपला कायदेशीर व्यवसाय आहे, परंतु कायदेशीर व्यवसाय करत असताना महाराष्ट्र राज्यामध्ये रिक्षा चालकांची अवस्था दयनीय आहे. तुम्ही या जन आंदोलनामध्ये हे तुमच्यासाठी केलेलं हे क्रांती आहे, ऑगस्ट क्रांती, रिक्षा क्रांती असं आपण नाव दिलेलं आहे, तर तुम्ही याच्यामध्ये नक्की सहभागी व्हावं. जेवढा तुमचा सहभाग होईल तेवढा आपलं सरकार आपल्या पुढे झुकून तुमच्या मागण्या त्वरित मान्य होतील.
धन्यवाद.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.